Maharashtra 18 news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवड शहरातील छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याची जागा अखेर बदलण्यात आलेली आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये 100 फुटाचा छत्रपती संभाजी महाराज यांचा स्मारक उभं राहणार आहे आणि त्या पुतळ्याची जागा बदलण्यात आलेली असून नाशिक रोडच्या शेजारी या पुतळ्याची जागा निश्चित करण्यात आलेली असल्याने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांनी या संदर्भात माहिती दिली आहे.
दुसरी जागेला सुद्धा आता महापालिकेला त्याच्यासाठी पैसे भरावे लागणार आहेत आणि जे काम झालं आहे ते सुद्धा त्या ठिकाणी आता ते सोडून दुसरी जागा घेण्यात.
नवीन जागाला पैसे भरायचं नाही आहे याच्यामध्ये. तो आधीच आपण स्टँड PMRDला सुद्धा स्पष्ट केला होता. तर नवीन जागा PMRDने महानगरपालिकेला याच्यासाठी दिली, त्याच्यासाठी आम्ही पैसे भरत नाही.
जागा का बदलली सर ती?
जागा बदलण्याचं कारण ज्या प्रमाणचं आपण वास्तू क्रिएट करत होतो ती वास्तू आपला शहराचं जे प्रमुख नाशिक हायवे आहे त्याच्या जवळ राहावा, जेणेकरून येणारे जाणारे लोकांना जसं आता भक्तिशक्तीचा आपला जे एक भव्य स्वरूप जे आपल्याला त्या येतो आहे आणि तो भक्तिशक्तीचा मेमोरियल आता सिटीसाठी एक लँडमार्क म्हणून ठरलेला आहे, तसाच आपला नाशिक हायवेला सुद्धा राहावा.
सर, 5 कोटी रुपये खर्च झाले, त्याच्यासाठी 5 कोटी रुपये खर्च झालेला आहे.
सर, पण मध्ये तो नियोजन चुकलं होतं का? कारण की तिथे खर्च झालेला आहे चौबुत्रा वगैरे बनवण्यात.
No further comments on that. Thank you.
Sir, नुकतंच मालवणमध्ये जी घटना घडली.
sir, शिवाजी महाराजांचा पुतळा पडलेला आहे. आता आपण पुतळा बांधतोय, तो 100 फुटी आहे. मग त्याच्यावर काय त्या ठेकेदाराला अनुभव आहे का सर?
आम्ही सगळी याच्यामध्ये कारवाई आपण काळजी घेतोय. IIT Bombay याच्यामध्ये आम्हाला हे करताय. मला वाटतं भारतामध्ये तर IIT Bombay is one of the most premier institute, so they are involved right from design to implementation. So I think we should be rest assured that strength and other things will not be an issue. याचं मला मागच्या वर्षी आपण DBTची संकल्पना पहिल्यांदा राबवली, त्याच्या आधी आपण हे करून आपण देत होतो कॉन्ट्रॅक्टरच्या मार्फत. यावर्षी मागच्या वर्षी DBTमध्ये काही प्रमाणात प्रॉब्लेम झाले, काही पेरेंट्स साहित्य घेऊ शकले नाही, तेही प्रॉब्लेम ओळखून यावर्षी माननीय पंतप्रधान महोदयांनी जे ई-रुपीची एक संकल्पना एक राबवली आहे, त्या ई-रुपीची संकल्पनाच्या मार्फत आपण DBTच्या संकल्पना राबवतोय. काही प्रमाणात जे आज काही डाऊट्स साहित्याचं काही याच्यामध्ये रेज करण्यात आले, because जे वही आणि जे आपले इतर गोष्टी आहे ते स्टँडर्ड कंपनीजचे आपण त्याच्यामध्ये घेतलं आहे. पण ज्या प्रमाणात काही साहित्याच्या संदर्भातला काही सस्पेशन रेज करण्यात आलं आहे त्याच्यामध्ये आपण तपासणी पण करणार आहोत. ऑलरेडी आमची तपासणी सुरू आहे आणि याच्यामध्ये असा एखादा काही वेवर्ड असा हे दिसलं इन्स्टन्स की त्याच्या आपण कन्सर्न वेंडरवर सुद्धा ॲक्शन घेणार आहोत.
सर, पण पालकांचा आरोप आहे की जे त्यांना जेवढं सामान द्यायला होतं तेवढं देण्यात येत नाही, 1000-1200चं सामान देण्यात येत आहे. त्याविषयी काही आपण कुणावर कारवाई करणार आहात का ठेकेदारांवर आणि ते तपासून पाहण्यासाठी काही यंत्रणा उभी?
नाही, ते मुद्दा चुकीचा आहे, because जे साहित्य आपलं अपेक्षित आहे ते साहित्य याच्यामध्ये आपलं ठरलेलं आहे.
त्याच्यामध्ये आता जर मी आज रोजी फॉर एक्झाम्पल नवनीत किंवा कॅमलिनची नोटबुक मी देत असो, तर ती नोटबुक बाजारात फॉर एक्झाम्पल 50 रुपयाची आहे, तर काही दुसरी लोकल कंपनीची खूप 20-30 रुपयामध्ये सुद्धा भेटू शकते. तर तुम्ही जे मापदंड कंपॅरिझनचा घेताय तो कंपनी टू कंपनी ज्या स्टँडर्डची कंपनीचा आपण प्रोव्हाइड करतो त्याच्याशी घेतला पाहिजे. दुसरा, काही ठिकाणी असा झाला आहे की बूटच्या साईजमध्ये इश्यू होता, मुलांच्या साईजचं बूट नव्हता म्हणून तो नंतर देण्यात आला किंवा आता पण आपण त्याला फुलफिल करतोय. आम्ही 100% एन्श्योर करणार आहे जे आमचे DBTचे पॅकेजप्रमाणे जे जे वेंडरनी देणे अपेक्षित होते ते प्रत्येक मुलांना भेटला, प्रत्येक पालकांना भेटला. तशी रिपोर्ट आणि व्हेरिफिकेशनसुद्धा आपण मुख्याध्यापकाच्या मार्फत याच्यामध्ये घेणार आहोत.
नदीपात्रातील कारवाईमध्ये नागरिकांकडनं आणि खास कर लोकप्रतिनिधीकडनं काय अपेक्षा आहे? मोठा ड्राईव्ह असणार आहे, काय एकंदरीत?
नागरिकांच्याकडून अपेक्षा पुढची तर हीच आहे की ब्लू लाईन कसे आहे कसे नाही ते सर्वांना ज्ञात आहे. आमची वेबसाईटवर सुद्धा सगळे ते DP plans आणि GIS images आहे. त्याच्याप्रमाणे त्यांनी ब्लू लाईनमध्ये काही बांधकाम करू नये. काही प्रमाणात ज्या ठिकाणी बांधकाम झाले त्यांना ओळखून ब्लू लाईन आल्यानंतर जर ते इलिगल बांधकाम असतील तर त्यांच्यावर कारवाई करणं क्रमप्राप्त याच्यासाठी सुद्धा आहे की याच्यामध्ये आपला जे अर्बन फ्लडिंगचा मुद्दा आहे आणि विशेषतः यावर्षीसुद्धा आपल्या शहरामध्ये इतर शहरामध्ये जे आता क्लायमेट चेंज आणि हवामानचा जे आपला बदल होतो आहे त्याच्यामुळे एक्स्ट्रीम रेनफॉल इव्हेंट वाढत आहे. जे आधी नद्यांमध्ये पाण्याचा आवाका होता ते थोडा आता जास्त झाला आहे किंवा खूप कमी वेळेत पाऊस पडतो आहे म्हणून फ्री कॅचमेंटचा आपला विसर्ग वाढतो आहे. डॅमचा संपूर्ण विसर्ग आपण इरिगेशन विभागाचे खूप क्लोज कॉर्डिनेशनमध्ये त्याला कंट्रोल करतो आहे, पण फ्री कॅचमेंटचा याच्यामध्ये वाढतं आहे म्हणून याच्यावर कारवाई करणं अपेक्षित आहे. काही प्रमाणात आपल्या शहरामध्ये as is a situation other cities नाल्यामध्ये सुद्धा काही प्रमाणात एन्क्रोचमेंट आणि बांधकाम आहे, त्याच्यावर सुद्धा महानगरपालिकेच्या मार्फत आम्ही कारवाई इनिशिएट करणार आहोत, जेणेकरून नाल्यांना मोकळा श्वास भेटला पाहिजे आणि जे पाणी कॅचमेंटमध्ये पडतोय तो नाल्यामधून नदीला जायला पाहिजे.
ब्लू लाईनमध्ये ज्या काही बांधकामांना परवानगी देण्यात आल्या होत्या त्यामध्ये PWD आणि आपल्या विभागाचा समन्वय दिसत नव्हता. त्या संदर्भामध्ये स्पष्टता झाली आहे का? अशी काही बांधकामं पाडली जाणार?
जे बांधकाम आहे ज्याचा आपलं बांधकाम परवानगी देण्यात आली त्याच्यामध्ये खूप सुरुवातीचा काल असल्यामुळे त्याच्यामध्ये ब्लू लाईनमध्ये काही कन्फ्युजन होती, पण तो कमिटेड लायबिलिटी म्हणून त्या बांधकामांना शासनाच्या तर्फे प्रोटेक्टेड करण्यात आलेला आहे. पण ज्यांना आपण कमिटेड लायबिलिटी म्हणून प्रोटेक्ट केलेलं नाही त्यांच्यावर कारवाई होणार आहे.
सर, असे किती स्पॉट आयडेंटिफाईड केले आहेत जे रिव्हर किंवा नाल्यांमध्ये आहेत एन्क्रोचमेंटचे आणि त्याच्यावर तर कधी ड्राईव्ह होणार आहे?
एक्झॅक्ट नंबर नाही आहे, एक्झॅक्ट नंबर नाही आहे माझ्याकडे. त्याच्यामध्ये आपण दोन प्रकारे डेटा घेतो. एक आमचे फील्डची सर्वेच्या मार्फत, फील्ड टीमची सर्वेमार्फत, झोनल ऑफिसरचे मार्फत आणि दुसरा ड्रोन आणि सॅटेलाईट मॅपिंगने सुद्धा काही प्रमाणात आपण डेटा घेतो आहे, जेणेकरून तो फील्डचा डेटा आम्ही व्हेरीफाय करू शकणार आहे. आणि त्याच्यामध्ये 2012, 13, 14 त्याच्यानंतर आलेले मात्र त्यांना परवानगी नसलेले जे स्ट्रक्चर्स आहे त्यांच्यावर काही आपल्याला कारवाई करता येणार आहे.
डीबीटी संदर्भामध्ये जे काही वस्तू दिल्या गेलेल्या आहेत त्या निकृष्ट दर्जाच्या असल्याच्या अनेक बाबी समोर येत आहेत.
बंगले.
बंगले, बंगले.
रिव्हर रेसिडेन्सी, हां.
कधी कारवाई होणार आहे त्याच्यावर?
कारवाई त्याच्यामध्ये NGTची प्रिन्सिपल बेंचने 6 महिन्याची वेळ दिलेली आहे. आपण त्याच्यामध्ये प्रोसेस सुरू केला आहे. NGTच्या ऑर्डरमध्ये सुद्धा स्पष्टपणे नमूद आहे की प्रोसेस करून लोकांना नोटीस इश्यू करून आपल्याला कारवाई करणे अपेक्षित आहे. तसं पण आपला पावसाळ्यात आपल्याला रेसिडेन्शियल याच्यावर कारवाई करता येत नाही. पावसाचे एकदा दिवस संपले की त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये कारवाई करणार आहोत. Thank you.
पुतळ्याचा सर ऐका.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.